नमस्कार मित्रांनो, माझे पूर्ण नाव मृण्मयी रामेश्वर बागडे आहे. वर्ग दुसरा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा हिरडामाली आहे. मी तुमच्यासमोर एक गीत सादर करीत आहे. सर्वांना दोन ऑक्टोबर गांधी जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. रघुपति राघव राजा राम, दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. रघुपति राघव राजा राम, राजा राम. धन्यवाद.